अहिल्यानगरमध्ये दिनांक तेवीस ते एकतीस मे दरम्यान अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचं भव्य आयोजन विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनचं आयोजन प्रबोधन उद्बोधन समुपदेशन आणि परिवर्तन या चतुसूत्रीवर राष्ट्रभक्ती जागवण्याच्या उद्देशानं काम करणाऱ्या विचार भारती आणि सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या जनसेवा फाउंडेशन आयोजित अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचं भव्य आयोजन अहिल्यानगरमध्ये दिनांक तेवीस ते एकतीस मे या दरम्यान करण्यात आलं आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खास या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे या महोत्सवात वक्तृत्व स्पर्धा चित्रकला स्पर्धा अहिल्यानगर जिल्ह्याच्या मानबिंदूंचे असलेल्या रथांची भव्य शोभायात्रा तसेच स्थानिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम महिला सबलीकरण विषयावर व्याख्यान आणि अहिल्यादेवींच्या जीवनावरील धगधगती हिंदी नाटिका अशा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे सावडेच्या प्रोफेसर कॉलनी चौकाजवळील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर होणाऱ्या या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप समारंभास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानपरिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे पालकमंत्री राधाकृष्ण विखे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या लोगोचं अनावरण नुकताच पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते झालं आहे तसेच या महोत्सवानिमित्त एका खास गौरवगीताची रचना करण्यात आली असून प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक डॉक्टर नीरज करंदीकर आणि प्रसाद सुवर्णपटकी हे या गौरवगीताचं संयोजन करत आहेत अशी माहिती विचार भारतीचे सचिव सुधीर लांडगे यांनी दिली प्रबोधन उद्बोधन समुप्रदेश आणि परिवर्तन या चार चतुर्थीवर आपलं काम चालतं यामध्ये आपण शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून देशाच्या विकासाच्या अँगलवरून आपण काम करत असतो या चतुर्थी राष्ट्रभक्ती जागवण्याच्या उद्देशाने काम करणाऱ्या भारती व सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या जनसेवा फाउंडेशन आयोजित अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव याचं भव्य आयोजन अहमद अहिल्यानगर इथे तेवीस ते एकतीस मेंच्या दरम्यान करण्यात आलेलं आहे या महोत्सवात प्रकृती स्पर्धा आहे चित्रकला स्पर्धा आहे अहिल्यानगर जिल्ह्याच्या मानबिंदूच्या असलेल्या रथांची भव्य शोभायात्रा आहे या यात्रे शोभायात्रेमध्ये अंदाजे वीसपेक्षा अधिक रथ सहभागी होणार आहेत मी काही नावं सांगतो त्या रथांचे अहिल्यादेवींचा रथ आहे निसाम गणपतीचा रथ आहे मंद्रश्रीचा रथ आहे शहाजी महाराजांचा रोथ आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा रोज आहे तुकाराम महाराजांचा रोहत आहे असे विविध रथ चौदा जे तालुक्या आहेत आपले या चौदा तालुक्यांचं थोडक्यात प्रेझेंटेशन त्या रथांच्या माध्यमातून आपण करणार आहोत तसेच त्या रथानंतर स्थानिक कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम आपण एक तीस तारखेला घेत आहोत महिला सबलीकरण या विषयावर व्याख्यान वाहिन्यदेवींच्या जीवनावर गगपती हिंदी नाटिका असा भरगतचा कार्यक्रम या दिवशी आहे तो आहे सावडी प्रोफेशनल कॉलनी चौकाजवळ जॉबिंग त्यांच्या मैदानावर या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप समारंभास आपण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी दे फडणवीस विधान परिषदेचे सार्वजनिक प्राध्यापक राम शिंदे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेलार पर्यावरण मंत्री, मंत्री, मंत्री पंकजा मुंडे व महिला व बालकल्याण बालकल्याण राज्यमंत्री मेघनाताई गोडीकर आदी मान्यवरांना आपण पत्र लिहिलं आहे हे सगळं येण्याचं त्यांनी मान्य केलं आहे अहिलानगर गौरवदिन अंतर्गत होणाऱ्या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव अंतर्गत होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धा चित्रकला स्पर्धांची माहिती देताना रवींद्र वारस्कर म्हणाले अहिल्यानगरमध्ये दिनांक तेवीस मे रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे निवाट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयातील सेमिनार हॉलमध्ये सकाळी अकरा ते पाच या वेळेत या स्पर्धेची अंतिम फेरी होणार आहे मराठा विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धा संपन्न होणार आहेत वक्तृत्व स्पर्धेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर एक कुशल प्रशासक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं धार्मिक कार्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सबलीकरणाचे प्रतीक आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रतीक हे विषय देण्यात आले आहेत स्पर्धेच्या प्राथमिक फेरीसाठी स्पर्धकांनी दिलेल्या विषयावर स्वतःचे व्हिडिओ संयोजकांकडे पाठवायचे असून त्याचं परीक्षण होऊन प्राथमिक फेरीतून निवडलेल्या वीस स्पर्धकांची अंतिम फेरीसाठी निवड केली जाणार आहे या स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम दहा हजार द्वितीय सात हजार तृतीय पाच हजार आणि उत्तेजनार्थ दोन हजार आणि एक हजार रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत तसेच दिनांक पंधरा ते वीस मे या दरम्यान भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन अहिल्यानगर शहरात करण्यात आलं आहे स्पर्धकांना चित्र काढण्यासाठी पेपर आयोजक देणार असून शहरातील सर्व भागांमधील सेंटरमध्ये स्पर्धकांना हे पेपर्स उपलब्ध होणार आहेत पंधरा ते वीस मे या दरम्यान स्पर्धकांनी दिलेल्या विषयावर चित्र काढून ज्या ठिकाणाहून पेपर घेतला आहे त्या सेंटरमध्ये चित्र जमा करायचे आहे स्पर्धेसाठी गट क्रमांक एक इयत्ता पाचवी ते सातवी विषय आवडते मंदिर आवडता किल्ला आणि अहिल्यादेवी यांनी प्रस्थापित केलेले शिवलिंग गट क्रमांक दोन इयत्ता आठवी ते दहावी विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे व्यक्तिचित्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनातील एक प्रसंग आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची यांनी नदी किनारी बांधलेले घाट गटक्रमांक तीन खुला गट आणि व्यावसायिक चित्रकार विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं व्यक्तिचित्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधलेलं शिवमंदिर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मारकाची तुमची काल्पनिक प्रतिमा हे विषय देण्यात आले आहेत प्रत्येक गटातून उत्कृष्ट दहा बक्षिसांची निवड करण्यात येणार असून बक्षीस तिन्ही गटातील तीस पात्र चित्रकारांना आकर्षक रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवांतर्गत आयोजित शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची माहिती देताना जनसेवा फाउंडेशनचे निखिल वारे म्हणाले गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी अहिलानगर शहरात भव्य आणि आकर्षक शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे सायंकाळी सहा वाजता श्रीराम चौक येथून शोभायात्रेस प्रारंभ होणार असून ही शोभायात्रा पाईपलाईन रोड ते जॉगिंग ट्रॅक प्रोफेसर कॉलनी चौक इथे दहा वाजता संपेल अहिल्यानगर सांस्कृतिक उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासन असेल अहिल्यानगर महानगरपालिका जनसेवा हो फाउंडेशन विचार भारती तसेच नगर जिल्ह्यातील तमाम स्वयंसेवी संघटनांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाला आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील सांस्कृतिक मंत्री असतील तसेच विविध खात्यांच्या मंत्र्यांना तसंच नगर जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडू आहेत आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे आमचं आपण सर्वांना आव्हान आहे की आपल्या सर्वांच्या मागणी खातीर आग्रह असतो आपल्या सर्वांच्या भावनांचा आदर करून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव हे अहिल्यानगर केलेलं आहे आणि त्यालाच अनुसरून आपण हा कार्यक्रम अहिल्या देवींच्या जयंतीच्या दिवशी घेत आहोत माझं आपण सर्वांना आव्हान असेल एकतीस तारखेला सकाळी चोंडी येथे आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं त्याचबरोबर संध्याकाळी जी अहिल्या देवींनी जे धर्मरक्षणासाठी कार्य केलं जे त्यांनी स्वतःच्या पतीच्या निधनानंतर सासऱ्यांच्या निधनानंतर कशा राज्य राज्यकारभार केला हे सर्व आपल्या माता भगिनींनी असतील आजच्या पिढीने पाहिले पाहिजे आणि त्याचाच म्हणून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे त्याचबरोबर आपल्या सर्व महिला भगिनींसाठी खुशखबूर म्हणून आपण भव्य अशा मोफत लकी ड्रॉचं देखील आयोजन केलेलं आहे या लकी ड्रॉमध्ये फोर व्हीलर गाडी असेल टू व्हीलर असेल अनेक विविध प्रकारचे असेल हे देखील आम्ही तमाम नगरकारांसाठी ठेवलेले आहेत त्याचे मोफत पासेस हे देखील आम्ही घरोघरी गोर प्रत्येकाचे पाठवणार आहोत त्याला अटी शर्ती लागू असणार आहेत आमची आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या निमित्ताने आव्हान असेल की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं तसंच या अहिल्यानगर गौरव दिनाची शोभा वाढवली व या लकीरमध्ये दे देखील सहभागी होऊन आपण बक्षिस जिंकण्याचा आनंद घ्यावा हीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो हो थांबतो मंत्री महोत्सव अहिल्यानगर गौरव दिन या निमित्ताने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहेत तर त्या ऑनलाईन व्हिडिओ काढून संयोजकांकडे पाठवायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्या काही स्पर्धकांची निवड केली जाईल व अंतिम फेरी तेवीस मे ला न्यू कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये होईल आणि त्याच्यासाठी खूप आकर्षक बक्षिस रोख स्वरूपात ठेवलेली आहेत तसेच चित्रकला स्पर्धा या अहिल्यानगर शहरामध्ये वेगवेगळे सेंटर नेमलेले जातील त्या सेंटरमधूनच आपण तो कागद तिथून घ्यायचा आहे चित्रासाठी चित्रकलेसाठी आणि अहिल्या देवींच्या वेगवेगळ्या कर्तृत्वाच्या दृष्टीने काही चित्र काढायचे त्याचे तीन गट केलेले आहेत पाचवी ते सातवी आठवी ते दहावी आणि खुला व्यावसायिक गट तो या सर्वांनी त्याच सेंटरमध्ये परत चित्र आपलं जमा करायचंय त्याच्यामधून प्रत्येक गटामधून दहा बक्षीस काढले जातील अशी एकंदरीत तीस बक्षस काढले जातील आणि त्यांना एक आकर्षक रोग पारितोषिक देऊन गौरव करण्यात येणार आहे तरी सर्वांना मी रणरागिनी फाउंडेशन तसेच विचार भारती यांच्यातर्फे एक आवाहन करतो की जास्तीत जास्त स्पर्धकांनी याच्यात भाग घ्यावा व आपली याच्यात सहभाग नोंदवावा अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत या शोभायात्रेमध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवी यांच्या जीवनावरील भव्य आणि आकर्षक चित्ररथांचा तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या मानबिंदूंचे असलेल्या सर्व स्थळांच्या चित्ररथांचा समावेश होणार असून अनेक विविध कलाकारांची उपस्थिती आणि लोकनृत्याचा समावेश असणार आहे तसेच शुक्रवारी तीस मे रोजी सायंकाळी सहा ते दहा यावेळी प्रोफेसर कॉलनी चौक येथील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी माजी जिल्हा परिषद सदस्या शालिनी तै विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या सांस्कृतिक महोत्सवात अहिल्यानगरचे स्थानिक कलाकार आपली कला, कला। आणि अहिल्यानगरचा वैभवशाली इतिहास सादर करणार आहेत गममुळे व्याख्यान मला नगरमध्ये आहे त्यानंतर एकोणतीस एक तीस आणि एकतीस अहिल्या गौरव दिन हा आहे अहिल्या गौरव दिन म्हणजेच पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव या सगळ्याच्या मागचा उद्देश एकच आहे की जसं गावोगावी छोट्या छोट्या जत्रा असतात आणि त्या जत्रामध्ये गावातील सगळ्या माहेरवासिनी आपल्या गावाकडे पुन्हा येतात सगळे पाहुणे रावळी त्या दिवशी ते गावात येतात आणि ते सेलिब्रेशन करतात त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर अहिल्या गौरव दिन अथवा पालकमंत्री सांस्कृतिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या मेळामध्ये एकोणतीस तारखेला एक रथयात्रा असेल ज्या रथयात्रेमध्ये नगर जिल्ह्यातील जे चौदा तालुके आहेत त्या चौदा तालुक्यातील अकोल्याच्या अगस्ती ऋषी पासून तर पारनेरच्या पराशे ऋषी पर्यंत सर्वांचे विविध वीस प्रकारचे रथ नगर जिल्ह्याची अहिल्यानगर नगर जिल्ह्याची सांस्कृतिक कला आणि जे काही इतिहास आहे त्याचं प्रदर्शन करण्यात येईल तो र ती रथयात्रा असेल दिल्ली गेट असून तर जॉगिंग ट्रॅक पर्यंत त्यानंतर तीस तारखेला नगरमधीलच कलाकार त्यांच्या सांस्कृतिक कलेचं एक प्रदर्शन करणार आहेत त्या कलेमध्ये म्हणजे तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या कलेमध्ये नगर जिल्ह्याचा इतिहास पैस खांबापासून तर आनंद ऋषी पर्यंत सगळा इतिहास जो आहे छत्रपती शहाजी महाराजांपासून छत्रपती शहाजी महाराजांनी स्वातंत्र्याचं स्वराज्याचं स्वप्न या नगर जिल्ह्यात पाहिलं आहे आणि म्हणून त्या स्वप्न ते आपण त्या बाहेर मालिकेत दाखवणार आहोत त्यानंतर एकतीस तारखेला एक छोटी एक देवींच्या कार्याच्या कारकिर्दीवर एक, एक नाटिका असेल त्याआधी आपण इथे प्रसिद्ध वागत्या अंगलिक काजल हिंदुस्थानी यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नगरकरांना नगर, नगर सर्वांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवा आपले कला सगळे संस्कार सगळं यामध्ये हिवायला पाहिजे अहिल्या देवींचं जे कल्चर आहे ते सगळं त्यांचं कार्य आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचा स्वागताध्यक्ष धनश्री विखे म्हणाल्या शनिवारी 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या जयंतीदिनी प्रोफेसर कॉलनी चौकातील जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर प्रख्यात हिंदुत्ववादी प्रवक्त्या काजल हिंदुस्तानी यांचे महिला सबलीकरण काळाची गरज या व्याख्यानाचे आयोजन सा सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळेत करण्यात आलं आहे दिनांक तेवीस ते एकतीस एकतीस मेच्या दरम्यान अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवाचे भव्य आयोजन विचार भारती व जनसेवा फाउंडेशन यांनी आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमामध्ये एकतीस तारखेला आपण अहिल्या देवींवर एक, एक सुंदरशी नाटिका सादर करणार आहोत ही नाटिका विश्व मांगल्य सभा यांनी पूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवींनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये एक आई म्हणून एक स्त्री म्हणून एक मुलगी म्हणून त्यांनी कसे रोल आपल्या आयुष्यामध्ये पार पाडलेले आहे याची सगळी माहिती किंवा त्यांच्या आयुष्यावर घडलेलं एक सुंदरसं नाटक हे आपण एकतीस तारखेला तिथे दाखवणार आहोत तर मी विनंती करेल सर्वांना की तुम्ही अवश्य या सुंदर नाटिका बघण्यासाठी एकतीस तारखेला अवश्य सर्वांनी जॉगिंग जोग, ट्रॅक नक्की धन्यवाद तसेच रात्री आठ वाजता राष्ट्र समर्थ देवी अहिल्या की पुण्यगाथा या भव्य हिंदी नाटिकेचं आयोजन करण्यात आलं आहे यावेळी होणाऱ्या समारंभास समारं मुख्य मंत्र्यांसह अनेक दिग्गज उपस्थित राहणार आहेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त एकतीस मे रोजी सकाळी चौंडी येथे होणाऱ्या शासकीय कार्यक्रमात सर्वांना उपस्थित राहता यावं यासाठी नगर शहरात सायंकाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे या पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सवास राज्याचे सांस्कृतिक मंत्रालय अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय आणि अहिल्यानगर महानगरपालिकेनं सहकार्य केले आहे अशी माहिती बाबासाहेब वाकळे यांनी दिली नमस्कार आपल्या अहिल्यानगरमध्ये जे अहिल्यानगर नाव केलं आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी ते औचित्य साधून आपण मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात एक सप्ताहच आपण साजरा करत आहो आत्ता सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे गममुळे व्याख्यानमाला असेल तसेच एकोणतीस तारखेला शोभायात्रा असेल ती दिल्ली गेटपासनं बालिकासन रोडमार्गे जॉगिंग पार्कवर जाणार आहे तसेच तीस तारखेला जे ते ती खेला। आपल्या नगर शहरातील स्थानिक कलाकार आहेत त्यांच्यासुद्धा कलागुणांना वाव मिळावा त्यासाठी त्यांचेसुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि एकतीस तारखेला सकाळी कुठलाही कार्यक्रम न ठेवता चौंडी येथे जो कार्यक्रम आहे त्यासाठी सुद्धा सर्वांनी जावं आपल्या निमित्ताने तेही आवाहन करतो चौंडीलासुद्धा कार्यक्रमाला हजर राहावे आणि संध्याकाळी इथे एक अशी सुंदर अशी नाटिका आपल्या विचार भारती असल जनसेवा फाउंडेशन असेल तसेच आ, कलेक्टर असेल किंवा राज्याचे सांस्कृतिक मंत्रालय असेल अहमदनगर महापालिका असल अहिल्यानगर महापालिका असेल अशा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा आपल्या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो अहिल्यानगरकारांना की आपण ह्या कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद देऊन यामध्ये लक्की सारखे सुद्धा ड्रॉ ठेवलेले आहेत त्याचाही लाभ घ्यावा मी मी आपल्या करतो धन्यवाद सुधीर सचिव विचार चोवीस तारीख ते अठ्ठावीस तारीख यावेळी महोत्सवाचे उपाध्यक्ष नरेंद्र फिरोदिया धनंजय जाधव आणि चंद्रकांत दागड डॉक्टर राहुल पंडित विचार भारतीचे अनिल मोहिते मनोज झंवर आणि सदस्य उपस्थित होते